श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग या चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे देव म्हणत आहे तुम्हाला जी वेदना जाणवते आहे ती तुम्हाला बदलू द्या वेदना लक्षात ठेवा जेणेकरून ते तुम्हाला पुढच्या वेळी पापाचा पराभव करण्यास मदत करेल मी तुम्हाला क्षमा करतो मला कठीण पाहिजे आहे परत येण्यासाठी तू खूप कठीण पाडला आहेस पण तू पराभूत झाला नाहीस मी तुझ्यावर प्रेम करतो काही वेळा पुढे जाण्यासाठी रस्ता सुरक्षित आणि मोकळा होईपर्यंत तुम्हाला लागते तुमच्यासाठी गोष्टी सकारात्मक दिशेने वरती जात आहेत माझ्यावर विश्वास ठेवा देव म्हणतो ज्या गोष्टींबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या एकाएकी पडणार आहेत मी माझ्या सांगूलपणाने तुम्हाला आशीर्वादाच्या आश्चर्याच्या कितपत आहे माझ्याकडे तुमच्या प्रश्नांचे उत्तर आहे मला शोधा आणि तुम्हाला काय माहिती असणे आवश्यक आहे मी तुम्हाला दाखवत आहे जे कोणी ताण देत आहे त्यापेक्षा मी सर्वात मोठा आहे हे विसरू नकोस देव म्हणतो तयार व्हा मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे मी आधीच उपचार स्वतंत्र पदोन्नतीची रांग लावली आहे ते अचानक होणार आहे देव म्हणतो जे तुमच्या हानीसाठी आहे ते कसे घ्यावे आणि ते तुमच्या फायद्यासाठी कसे वापरावे हे मला माहीत आहे देव म्हणतो तुमची नोकरी आर्थिक आरोग्य आणि नातेसंबंधांमध्ये तुम्ही अलौकिक बदल पहाल आणि अनुभवाल मी सर्व गोष्टी नवीन करणार आहे मी आधीच प्रत्येक धक्क्यासाठी पूर्वागमन प्रत्येक चुकीचे समर्थन आणि प्रत्येक निराशेसाठी नवीन सुरुवातीची व्यवस्था केली आहे तुमच्यासाठी सकारात्मक दिशेने वळणार आहे फक्त माझ्यावर विश्वास ठेव देव म्हणतो मी तुमची पावले क्रमाने ठेवीन आणि तुम्हाला आशीर्वाद उपचार कृपा प्रेम आणि नवीन संधीसह दैवी टक्कर देईन प्रार्थनाबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक पडणार आहे मी माझ्या चांगुल प्रमाणे तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे तुम्ही एक नवीन अध्यायात पाऊल टाकत आहात तुम्ही वाट पाहण्याच्या पासून जिंकण्यापर्यंत जा देव म्हणतो तुम्ही हे अपघाताने वाचत नाही आहात ते तुमचे पुष्टीकरण आहे सर्व काही ठीक होणार आहे मी आता तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे तुला जे काही त्यापेक्षा, मी मोठा जे पाहिले आहे त्यापेक्षा आयुष्यात परत काही आहे तुम्ही फक्त वाईट होतो तो जात आहे याचा अर्थ असा नाही की जीवन इथे संपले आहे बाळा मी तुझ्यावर प्रेम करतो तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात चमत्काराने तुम्हाला कसे सापडले याबद्दल एक कथा खूप प्रेरणाने भरलेली एक यशोगाथा तुम्ही किती मात केली आणि तरीही तुम्ही वर आलात हे पाहिल्यावर तुम्ही अनेकांना खूप आशा द्याल तुमच्या आयुष्य एक चित्रपट आहे तुम्ही ज्या गोष्टींचा सामना करत आहात त्यावर तुम्ही मात करणार आहात तुमचे मन आणि हृदय लवकर शांत होईल तुम्ही तयार असाल तर टाईप करा ऊर्जा हे विश्वाचे चलन आहे जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीकडे लक्ष देता तेव्हा तुम्ही तो अनुभव विकत घेता म्हणून जेव्हा तुम्ही तुमचे चेतनेला एखाद्या व्यक्तीवर किंवा तुम्हाला त्रास देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करून देता तेव्हा तुम्ही त्याला मानवी ऊर्जा पाठवता आणि ते नाटकात होण्याच्या अनुभवाची प्रतिबंध येतो निवडक व्हा कारण तुमचे लक्ष तुमची ऊर्जा देते आणि ते जिवंत ठेवते तुमच्या पात्राच्या पलीकडे पाहतो जो तुमच्या आत्म्यावर प्रेम करतो अशा व्यक्तीसोबत राहणे हा प्रेमाचा सर्वात सुंदर आणि प्रामाणिक प्रकार आहे तुमचा शारीरिक फर्म कोणताही आवडू शकतो कोणालाही आवडू शकतो मला तुमची खरोखर गरज आहे या मानवी अवताराच्या पलीकडे मी कोण आहे ते शोधा तुमचे मन एक चुंबक आहे जर तुम्ही समस्यांचा विचार केला तर तुम्ही समस्यांना आकर्षित कराल म्हणून नेहमी चांगले विचार करा आणि नेहमी सकारात्मकचा आणि आशावादी रहा आपण जे विचार करतो ते आपल्याला मिळत असते त्यामुळे सकारात्मक सकारात्मक विचार जीवन आपोआप एखादा एकदा तुम्ही खरोखरच तुम्हाला आनंदी जेवण हवे आहे हे ठरवले आहे हे घडून आणण्यासाठी गोष्टी सारखे करण्यात सुरुवात करते यावर मनापासून विश्वास ठेवा आणि तुमच्यासाठी चमत्कार पाहायला तयार राहा तुमच्या वाट्याला काहीतरी छान येत आहे आश्चर्यकारक वेळ आश्चर्यकारक नाते संबंध आश्चर्यकारक साहस आनंद आणि वाढीची अपेक्षा तयार करा सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाइप करा आणि आपली सहमती दर्शवा देव सांगत आहेत कोणत्या कारणामुळे किन्नराचा जन्म होतो नारद श्री हरी विष्णू म्हणतात हे देवर्षी वैकुंठामध्ये तुमचे स्वागत आहे आज तुमचे अचानक वैकुंठात येण्याचे प्रयोजन काय आहे नक्कीच काहीतरी महत्वपूर्ण बातमी घेऊन आला असाल तेव्हा नारद मुनी म्हणतात हे प्रभू माझा प्रणाम स्वीकारा तुम्हाला तर सर्व काही माहीत आहे आणि तरीसुद्धा तुम्ही काहीही माहीत नसल्यासारखे करत आहात या ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये तुमचा अंश आहे माझ्यामध्ये सुद्धा तुमचाच वास आहे तुम्हाला हे खूप चांगलंच माहीत आहे की मी तुमच्याकडे कोणत्या हेतूने आलो आहे तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे नारद मला हे नक्कीच माहीत आहे की तुमच्या मनात काय चालू आहे आणि आज तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठीच इथे आला आहात आणि म्हणूनच तुमच्या मनामध्ये जी कुठली शंका असेल ती तुम्ही निसंकोच होऊन मला विचारा तेव्हा नारद मुनी म्हणतात हे प्रभू जर तुमची परवानगी असेल तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारण्यासाठी आलो आहे हे प्रभू ब्रह्मदेवाने या सृष्टीची रचना करत असताना स्त्री आणि पुरुष यांची निर्मिती केली आहे आणि दोघांनाही एकमेकांना पूरक बनवले आहे परंतु हे प्रभू किन्नर यांची उत्पत्ती कशी झाली जे पूर्ण रूपाने पुरुष नाहीत किंवा स्त्री सुद्धा नाहीत तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे देवर्षी आज तुम्ही खूपच योग्य प्रश्न विचारला आहे तुमच्या या प्रश्नाचे उत्तर महाराज वीरसेन यांच्या कथेमध्ये आहे तेव्हा देवर्षी म्हणतात प्रभू महाराज वीरसेन कोण होते आणि त्यांना कोणत्या कारणामुळे स्त्रीचे शरीर प्राप्त झाले होते कृपया तुम्ही मला महाराज वीरसेन यांचा इतिहास सविस्तरपणे सांगा तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे देवर्षी आज मी तुम्हाला महाराज वीरसेन यांची कथा सांगत आहे या कथेच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्षपूर्वक आणि पूर्ण नक्की वेळ देऊन ऐका जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकतो त्या मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होत असतो देवर्षी म्हणतात हे प्रभू मी या कथेला पूर्णपणे नक्कीच ऐकेल कृपया तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा भगवान श्रीहरी विष्णू नारद मुनींना म्हणतात विरसेन यांची कथा सांगू लागतात हे नारद पूर्व काळातील गोष्ट आहे पृथ्वीवर महाराज विरसेन नावाचे एक राजा राज्य करत होते ते अतिशय शूर धर्माचे पालन करता आणि सत्य मार्ग मार्गावर चालणारे शूरवीर जितेंद्र होते त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने कुटुंबाचे नाव वाढवले होते महाराज वीरसेन अत्यंत दारशून दानशूर आणि विद्वान राजा होते त्यांच्या राज्यातील प्रजा महाराज वीरसेन यांच्यावर खूप आनंदित असायची एके दिवशी महाराज वीरसेन घोड्यावर स्वार होऊन शिकार करण्यासाठी जंगलामध्ये जातात त्यांच्यासोबत काही शिपाई आणि मंत्री सुद्धा होते महाराजांनी कानामध्ये कमनीय कुंडल घातले होते त्यांच्याकडे गर्व नामाचा धनुष्य होता आणि बाणांनी भरलेला तर्कस धारण करून ते जंगलामध्ये भ्रमण करू लागले त्याच जंगलाच्या शेवटी एक कुमार नावाचे वण होते जे खूपच सुंदर होते ते वन दिसायला तर अत्यंत सुंदर परंतु भयभीत करणारे होते त्या वणामध्ये भगवान भोलेनाथांची माया पसरली होती ज्यामुळे तो वण पृथ्वीवर स्वर्गाप्रमाणे दिसत होता आणि जंगली प्राण्यांचा आवाज दूरदुरून तिथे ऐकू येत होता जे ऐकून राजाच्या मनाला सुखाची अनुभूती प्राप्त होत होती कोकिडेचा मधुर ध्वनी कानामध्ये पडल्यामुळे महाराज वीरसेन अत्यंत प्रसन्न झाले जसं महाराज वीरसेन यांनी कुमार नावाच्या त्या मनामध्ये प्रवेश केला त्याच वेळेला त्याला शरीर स्त्री रूपामध्ये बदलला महाराजाचा घोडा सुद्धा घोडीच्या रूपामध्ये बदलला त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले सैनिक आणि मंत्री स्त्रीच्या रूपामध्ये बदलले अचानक झालेल्या विचित्र बदलामुळे महाराज आणि सर्व शिपाई आश्चर्यचकित झाले आणि काळजीत पडले ते मनातल्या मनात विचार करू लागले की हे काय झाले महाराज वीरसेन त्यांचे स्त्री रूपी शरीराला पाहून अत्यंत दुःखी झाले आणि त्यांना लाज वाटू लागली ते त्यांच्या शिपायाला म्हणाले हे आपल्या सोबत आहे आपण अचानक हे स्त्रीचे शरीर घेऊन आपण घरी कसे जाणार आणि कस मी आपले राज्य चालवणार आपली प्रजा जेव्हा आपल्याला बघेल तेव्हा ते आपल्याला काय म्हणतील देवर्षी नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णू यांना म्हणू लागले हे प्रभू तुम्ही खूपच आश्चर्यकारक गोष्ट सांगितली आहे देवांसारखे तेज असणारा राजा वीरसेन यांना स्त्रीचे शरीर कसे प्राप्त झाले यामागे कारण काय आहे कृपया तुम्ही मला सांगा त्या रमणीय राजाने असे कोणते कार्य केले ज्यामुळे त्यांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले कृपा करून तुम्ही मला सर्व सविस्तर सांगा तेव्हा भगवान श्री हरिष्णू म्हणू लागले हे देवर्षी यामागे भगवान भोलेनाथांचीच माया आहे भगवान भोलेनाथांच्या स्मायेमुळे महाराज वीरसेन आणि त्यांच्या सैनिकांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले आणि म्हणूनच तुम्ही ही कथा पुढे ध्यानपूर्वक ऐका एका वेळेची गोष्ट आहे भगवान शिव आणि माता पार्वती याच वनामध्ये एकांतामध्ये भ्रमण करत होते तेव्हा सनकादी मुनी त्यांच्या तेजाने चारही दिशांना प्रकाशित करून त्या वनामध्ये भगवान भोलेनाथांचे दर्शन घेण्यासाठी आले संकादी मुनी यांना कोणत्याही प्रकारचे बंधन नाही ते कोणाचीही की कोणतीही परवानगी न घेता कुठल्याही ठिकाणावर कधीही येऊ शकतात जेव्हा ते चार मुनी भगवान भोलेनाथांचे दर्शन करण्यासाठी त्या वनामध्ये आले तेव्हा त्यांनी ते पाहिले की देवी पार्वती आणि भगवान शिव एकांतात बसले होते संकादी मुनी अचानक त्यांच्या दिशेने येताना पाहून देवी पार्वती अत्यंत लज्जित झाली देवी पार्वती लगेच भगवान भोलेनाथांपासून दूर जाऊन उभी राहिले तेव्हा ते चार देवी पार्वती आणि भगवान भगवान भोलेनाथ यांना बसलेले पाहिले तेव्हा ते, ते तिथून परत निघून नार यांच्या आश्रमाकडे गेले जेव्हा भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला लज्जित होऊन दूर उभे असलेले पाहिले तेव्हा ते म्हणू लागले हे देवी तुम्ही अशा प्रकारे लज्जित का होत आहात ते चौघे तर आपल्या पुत्रा समान आहेत त्यांच्यापासून तुम्ही दूर जायला नाही पाहिजे तेव्हा देवी पार्वती म्हणू लागली हे प्रभू स्त्रीने पुत्रासमोर सुद्धा पती सोबत एकांतात बसू नये स्त्रीने सदैव मर्यादित राहिले पाहिजे तुम्ही तर असं म्हटलं होतं की या ठिकाणावर कोणीही येणार नाही मग असं असताना आपल्या एकांतांतमध्ये मध्ये विघ्न करण्यासाठी हे चार ऋषी कुठून आले तुम्ही लगेचच असा कोणता तरी उपाय करा ज्यामुळे कोणीही या ये मनामध्ये येऊ शकणार नाहीतर नाही मी हे स्थान सोडून निघून जाईल तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले हे प्रिय ठीक आहे तुझे हे दुःख दूर करण्यासाठी मी आत्ताच काहीतरी उपाय करतो हे प्रिये आजपासून या जंगलात जर कोणीही पुरुष चुकून सुद्धा आला तर तो स्त्री बनेल म्हणून विष्णू म्हणतात हे देवर्षी त्या दिवसापासून जो कोणी वनात जातो तो स्त्री बनतो ज्या लोकांना हे माहीत आहे की त्या वनामध्ये भगवान भोलेनाथ यांची माया पसरलेली आहे तेव्हा अशी लोक चुकून सुद्धा त्या वनामध्ये जात नाहीत परंतु महाराज वीरसेन यांना ही गोष्ट माहीत नव्हती आणि अज्ञानतेमुळे ते त्यांच्या शिपायांसहित त्या वणामध्ये गेले आणि भगवान भोलेनाथांच्या मायेच्या प्रभावामुळे त्यांचे पुरुषत्व नष्ट झाले आणि ते सर्वजण स्त्री बनले स्त्रीचे शरीर प्राप्त झाल्यामुळे लज्जेमुळे महाराज घरी गेले नाहीत आणि त्याच वनामध्ये ते इकडे तिकडे भटकू लागले स्त्रीत्व प्राप्त झाल्यामुळे त्यांचे नाव विरा असे पडले अशा प्रकारे महाराज वीरसेन वीराच्या रूपामध्ये त्यांच्या सखींसोबत इकडे तिकडे भटकू लागले एके दिवशी ते सर्वजण सुंदर जलाशयाच्या बाजूला खेळत होते त्याच वेळेला चंद्रमाचे पुत्र बुद्ध त्याच ठिकाणाहून जात होते अनेक स्त्रियांसोबत भ्रमण करणारी त्या तरुणीला विराला पाहून चंद्रमाचे पुत्र तिच्यावर मोहित झाले विराच्या त्या सुंदर तसेच मनमोहक रूपाला पाहून बुद्ध मंत्रमुक्त झाले आणि त्याच वेळेला त्यांच्या मनामध्ये विराला मिळवण्याची इच्छा प्रकट झाली जेव्हा विराने सुद्धा बुद्धांची सुंदर रूप पाहिलं तेव्हा ती सुद्धा बुद्धजीवर रोहित मोहित झाली आणि ती त्यांना तिचा नवरा बनवण्यासाठी व्याकुळ झाली अशा प्रकारे आणि बुद्ध यांनी एकमेकांना पाहून त्यांचे प्रेम प्रकट केले परस्पर स्नेहामुळे त्या दोघांनीही विवाह केले आणि काही दिवसानंतर त्या गो दोघांमध्ये संयोग झाला आणि यामधून वीराच्या गर्भातून एक मुलाचा जन्म झाला त्याचं नाव प्रताप ठेवण्यात आलं जो पुढे जाऊन एक चक्रवर्ती सम्राट झाला पुत्राला जन्म दिल्यानंतर सुद्धा ती वीरा त्याच जंगलात राहू लागली आणि एके दिवशी वीरा तिच्या पूर्वीच्या शरीर रूपाला आठवून खूपच दुःखी होऊ लागली तेव्हाच तिने मुनी श्रेष्ठ वशिष्ठजी यांचे स्मरण केले वीरा हिने स्मरण केल्यामुळे मुनीवर वशिष्ठ तिथे प्रकट झाले मुनी वशिष्ठ वीराला पाहून म्हणू लागले देवी, मुणे हात। हे देवी तुम्ही कोणत्या कारणामुळे दुःखी आहात जर कोणतीही गोपनीय गोष्ट नसेल तर तुम्ही मला तुमचे दुःख सांगा तेव्हा वीरा वशिष्ठ जिन्ना म्हणते हे मुनीवर या वनामध्ये येण्यापूर्वी मी एक पुरुष होते माझं नाव वीरसेन होतं परंतु या वनामध्ये आल्यानंतर माझे शरीर एका स्त्रीमध्ये बदलले आहे असं कोणत्या कारणामुळे झालं असावं कृपया मला असं सांगा तेव्हा मुनी वशिष्ठ म्हणू लागले हे देवी कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल की या वनामध्ये भगवान भोलेनाथांची माया पसरलेली आहे तुम्ही त्या वनाला असा शाप दिला आहे की जो पुरुष या वनामध्ये येईल तो स्त्री बनेल आणि भगवान भोलेनाथांच्या त्याच मायेमुळे तुम्हाला स्त्रीचे शरीर प्राप्त झाले आहे तेव्हा वीर म्हणू लागते मुनीवर कृपा करून तुम्ही मला माझे पूर्वीचे शरीर प्रदान करा माझी प्रजा माझ्या विना दुःखी आहे मी अशा अवस्थेत माझ्या राज्यामध्ये परत जाऊ शकत नाही मुनी वशिष्ठांकडून महाराजांची अशी अवस्था पाहली गेली नाही महाराज खूपच शूरवीर आणि पराक्रमी होते परंतु भगवान भोलेनाथांच्या मायेमुळे त्यांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले होते वशिष्ठ जी म्हणू लागले हे वत्स तुम्ही काळजी करू नका मी भगवान भोलेनाथांना प्रार्थना करून तुमची मदत नक्कीच करेन तेव्हा मुनी वशिष्ठ यांनी त्याच ठिकाणावर समस्त जगाचे कल्याण करणारे भगवान भोलेनाथ यांची आराधना सुरू करण्यास सुरुवात केली भगवान भोलेनाथ वशिष्ठजींच्या आदा आराधनेने अत्यंत प्रसन्न झाले व त्यानंतर त्यांनी साक्षात वशिष्ठजींना दर्शन दिले आणि म्हणू लागले हे मुनिवर मी तुमच्या भक्तीमुळे अत्यंत प्रसन्न झालो आहे तुम्हाला जो काही वर हवा आहे ते तुम्ही मागा भगवान भोलेनाथांना म्हणू लागले की हे प्रभू तुमच्या दर्शनाने माझे व्रत यशस्वी झाले आहे हे भोलेनाथ माझी फक्त हीच इच्छा आहे की तुम्ही माझे शिष्य महाराज वीरसेन यांना पुन्हा पुरुष बनवा तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले हे मुनीवर माझ्याच मायेमुळे भगवान वीरसेन यांना स्त्रीचे शरीर प्राप्त झाले आहे आणि म्हणूनच मी यांना पुरुषाचे शरीर प्रदान करतो परंतु राजे वीरसेन एक महिन्यांसाठी पुरुष बनून राहतील आणि एका महिन्यांसाठी ते स्त्री बनून राहतील इतके म्हटल्यावर भगवान शिव त्या ठिकाणाहून अंतर्ध्यानात विलीन झाले अशा प्रकारे ऋषी मुनी वशिष्ठजींच्या कृपेमुळे आणि भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादामुळे महाराज वीरसेन यांना एका महिन्यासाठी पुरुषांचे शरीर मिळाले व त्यानंतर ते त्यांच्या राज्यामध्ये परत गेले आणि आनंदाने राज्य करू लागले जेव्हा महाराज पुरुषांच्या रूपामध्ये असायचे तेव्हा ते त्यांच्या नगरात जाऊन राज्य करायचे आणि जेव्हा ते एका महिन्यासाठी स्त्रीच्या रूपात असायचे तेव्हा ते वनामध्ये येऊन राहायचे महाराजांच्या अशा विचित्र व्यवहारामुळे त्यांची प्रजा खूप अस्त्रस्त झाली आणि ती पूर्वीप्रमाणे महाराज वीरसेन यांचा सन्मान करत नव्हती इकडे महाराज वीरसेन हे स्त्री रूपामध्ये असताना बुद्धांकडून त्यांना ज्या पुत्राची प्राप्ती झाली होती ज्याचे नाव प्रताप होते तो तरुण झाला होता तेव्हा महाराष्ट्र वीरसेन यांनी त्याला त्यांचे राज्य दिले होते व त्यानंतर ते कायमस्वरूपी जंगलामध्ये राहण्यासाठी गेले होते जंगलात गेल्यानंतर महाराज वीरसेन त्यांचे स्त्री शरीर वीराच्या रूपामध्ये तपश्चर्या करू लागले त्यानंतर त्यांनी देवर्षी नारद मुनी यांच्याकडून नौकार मंत्राची दीक्षा घेतली आणि देवी पार्वतीची उपासना करू लागले एक वर्ष त्या वनामध्ये राहून त्यांनी त्या मंत्राचा जप केला आणि त्यांनी देवीला प्रसन्न केले भक्तांचा उद्धार करणारी जगजननी देवी पार्वती यांनी वीराला त्यांचे दर्शन दिले त्यावेळेला माता पार्वती सिंहासनावर विराजमान होऊन तिच्या समोर उभी होती देवी पार्वतीला त्यांच्या समोर उभे असलेले पाहून वीराने त्यांना नमस्कार केला आणि ती म्हणू लागली हे जननी मी तुमच्या कमल चरणांची पूजा करते कृपा करून तुम्ही मला या शरीरातून मुक्ती द्या तेव्हा माता विरांवर प्रसन्न होऊन म्हणाली हे विरा आज तुला स्त्री शरीरातून मुक्ती मिळेल आणि तू सर्वोच्च पदाला प्राप्त करशील देवी असं म्हटल्यानंतर विराने तिच्या देहाचा त्याग केला आणि ती सर्वोच्च पदाला प्राप्त झाली महाराज वीरसेन परमधामामध्ये गेल्यानंतर महाराज प्रताप राज्य करू लागले हे देवर्षी आता तुम्ही किन्नराच्या उत्पत्तीचं रहस्य ऐका महाराज वीरसेन त्यांच्या शिपायांसहित त्या राज्यामध्ये त्यांच्या मनामध्ये आले होते त्यांचे जे शिपाई होते ते सर्वजण किन्नर बनून समेरू पर्वताजवळ जाऊन निवास करू लागले आणि तिथूनच किन्नर प्रजातीची उन्म उत्पत्ती झाली तर मित्रांनो अशा प्रकारे श्रीहरी विष्णू यांनी मुनींना किन्नराच्या उत्पत्तीचे रहस्य सांगितले होते तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच आपल्या ला व्हिडिओला लाईक करा अजूनही आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बॉक्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ